Ambernath शहरात पहिल्याच पावसात अनेक ठिकाणी पाणी साचल्याची घटना घडली आहे. नगरपालिका प्रशासनानं नालेसफाईबाबत योग्य काम न केल्यामुळेच अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय. एवढंच नव्हे तर मोठ्या नाल्यातील गाळ तसाच राहिल्यानं नाल्यात पाणी कमी आणि रस्त्यावरून पाणी जास्त वाहत आहे. कल्याण badlapur राज्य महामार्ग एका बाजूने बंद करण्याची वेळ आली होती. काल संध्याकाळी झालेल्या मुसळधार पावसात कल्याण badlapur राज्य महामार्ग पूर्णपणे पाण्याखाली आला होता. सोशल मीडियावर देखील याच रस्त्याचे व्हिडिओ सर्वात जास्त दाखवण्यात आले. विमको नाका ते एम I D C कंपनीपर्यंतचा सर्व रस्ता पाण्याखाली असल्यामुळे एका बाजूनेच वाहतूक सुरू ठेवण्यात आली होती. नाल्यापेक्षा रस्त्यावर पाणी जास्त वाहत होतं. अशीच काहीशी परिस्थिती Ambernathच्या बी केबिन रोडवर देखील झाली होती. अनेक विकासकांनी नाला बंद केल्यामुळे सर्वच सांडपाणी रस्त्यावरून वाहत होतं. बी केबिन रोडवर निसर्ग ग्रीन सोसायटीच्या समोर गुडघाभर पाणी साचलं होतं. याच भागातील अनेक नागरी वस्त्यांमध्ये देखील पाणी साचल्यामुळे लोकांच्या घरात पावसाचं पाणी गेलं. Ambernathच्या बुवापाडा परिसरात देखील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. शहरातील मोठे नाले गाळमुक्त न केल्यामुळेच ही अवस्था निर्माण झाली होती. शहरातील सर्वात उच्चभ्रू वस्ती असलेल्या निसर्ग ग्रीन समोरील दोन्ही रस्ते पूर्णपणे पाण्याखाली आले होते. नवरेनगरकडे जाणारा रस्ता देखील पाण्याखाली आल्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. पावसाळ्यात पाणी साचण्याची घटना घडत असताना शहरातील नाले अरुंद करणाऱ्या विकासावर पालिका कोणतीही कारवाई करत नसल्यामुळे अवस्था बिकट झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.